नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. वैभववाडी तालुक्यातील गडमठ येथील कुमारी श्रुती सुतार हिने गोकुळ अष्टमी निमित्ताने मोरपिसावर श्रीकृष्णाची कलाकृती तयार केली आहे. अगदी सुंदर आणि मोहक दिसणाऱ्या या चित्राची उंची 3 सेंटीमीटर तर लांबी 2.5 सेंटीमीटर अशी आहे. हे चित्र काढताना खूप मेहनत घ्यावी लागली. मोरांच्या पिसारावर चित्र साकारायचे उद्देश की श्रीकृष्णाला हे मोरपीस अत्यंत प्रिय आहे. हे चित्र ॲक्रॅलिक कलर वापरून श्रीकृष्ण कलाकृती केली आहे. यापूर्वी रुईच्या पानावर हनुमान, गंधगोळीवर विठ्ठल, तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण अशी अनेक चित्र श्रुती सुतार हिने काढली होती. या चित्रातून श्रीकृष्णाबद्दलचं तिचं प्रेम दिसून येतं. चित्रकार श्रुती सुतार. जय भवानी न्यूज चॅनेल मराठी, मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.